बूथ लावल्याने पोलीस उपनिरीक्षक राणा परदेशी यांनी दुपारी 12च्या सुमारास राष्ट्रवादीचे बूथ काढण्याची कारवाई सुरू. मात्र कार्यकर्त्यांनी 200 मीटरची सीमा दाखवणारी रेषा टाकण्यात आली नसल्याचे पोलीस अधिकाऱ्यांना सुनावले. सीमारेषा आखली नसल्याने अंतर स्पष्ट होत नसल्याचे सांगत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यास जोरदार विरोध. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुधीर जगताप, बंटीराजे जगताप, बंडू सुपेकर, दादा गुंड, ओंकार गुंड, रवींद्र जगताप, कुमार जगताप पोलीस अधिकाऱ्यांबरोबर बाचाबाची झाली. सीमारेषा का आखण्यात आली नाही याचा जाब काही कार्यकर्त्यांनी बूथ प्रमुख यांना विचारला. मात्र त्यांनी सारवासारव करत तत्काळ सीमारेषा टाकून घेत असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक परदेशी यांनी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली.
सकाळपासून शांततेतून मतदान चाललं होतं. एकदम भारी चाललं होतं मतदान. काही कोणाचा विषय नव्हता, कोणाचा काय वाद नव्हता, काही नव्हता, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पोलीस अधिकारी राणा परदेशी म्हणून इथं आले. ते आले त्या पुढं त्यांनी बुताव आले ते लगेच, ए बूथ उचला, असं करा तसं करा, बूथ म्हणजे अशी कागद फेकायला लागली. आम्ही म्हणलं तुम्ही कागद फेकायच काय करत आहो, तुम्ही कुठल्या मुद्द्यात तुम्ही कागद फेकता? म्हणलं हे भाजपचं बूथ शेजारी म्हणलं, तुम्ही त्यांना कसं काय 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 करत नाही, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचंच बूथ काही करता, तुमचं ही असली दडपशाही नाही पाहिजे, नुसती राष्ट्रवादी काँग्रेसची दडपशाही नाही तुम्ही केली पाहिजे. हां, तुम्ही शेजारी भाजपचं बूथ आहे ना, तुम्ही भाजपवर कसं काय केलं नाही? हां, कारवाई करीत नाही तुम्ही घड्यावर, आणि तुमचा नियम बरोबर आहे, 200 मीटरच्या आत नाही पाहिजे, पण तुमची फकी कुठं होती? फकीच्या आम्ही बाहेर होतो ना, फकीच्या आत नव्हतो ना. ही चुकी तुमची ना, तुम्ही 200 मीटरची फकी टाकायला पाहिजे ना, फकी टाकल्याच्या पुढंच तुम्ही मग कारवाई करा पाहिजे ना. तुम्ही फकी टाकले ही म्हणजे भोंगळ कारभार तुमचा आहे ना, तुमचं काम नाही का फकी टाकून घ्यायचं 200 मीटर म्हणून? जी फकी तिथं टाकली त्याच्या पलीकडे आम्ही होतो ना. पण शेजारी भाजपचं बूथ असताना त्यांना नाही काय केलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बुथावर तुम्ही जर अशी जर हे करीत असेल तर तुमच्या इतकं वाईट माणसं कुणीच नाहीत.